संध्याकाळची भूक पण काहीतरी हेल्दी खायचं आहे, पण शिवाय आपल्याला Pizzaची चवसुद्धा हवी आहे. तर मंडळी, आज आपण मस्त असं हेल्दी ऑप्शन बघणार आहोत, ज्याला तुम्ही काहीही नाव देऊ शकता, पण बनवणार आहोत मूग डाळीपासून. तर चला वेळ न घालवता सुरू करूया. साहित्याची संपूर्ण यादी प्रमाणासकट मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मूग डाळ घेतलेली आहे ते वाटीभर दोन तीन वेळा पाण्यातनं धुवून काढा आणि स्वच्छ पाण्यात भिजत ठेवा एक दोन तासासाठी. मूग डाळ आहे, पटकन भिजून होते, जास्त वेळ ठेवायची गरज नाही आहे. भिजून झाल्यानंतर एक्स्ट्राचं पाणी काढा, त्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि थोडंसं कढीपत्ता घालून फाईन पेस्ट करून घ्या. आता ही पेस्ट तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता एक दोन दिवसासाठी आणि लागेल तेव्हा वापरू शकता. एका बोलमध्ये ट्रान्सफर करा. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि त्याचसोबत बारीक चिरलेली कोथिंबीर. हवं असेल तर हिरवी मिरची घालू शकता, पण आपण रेड चिली फ्लेक्स घालतोय म्हणून स्किप करायचं आहे. तर पेस्ट तयार होऊन साईडला ठेवून द्या. आता इथे बारीक चिरलेला कांदा, टमॅटो, ढोबळी मिरची, गाजर, तुम्हाला हवं असेल तर बेबीकॉर्न किंवा आवडत्या कुठच्याही भाज्या घालू शकता ज्या आपण सॅलडमध्ये खातो. सोबत गार्लिक बटर, ऑरिगॅनो आणि रेड चिली फ्लेक्स घालायचे आणि सगळं मिक्स करायचं आहे. बघा वरचं स्टफिंग तयार झालं आहे. आता भरपूरचं चीज घाला किंवा चीज नाही घातलं तरी चालेल, पर्सनल चॉईस आहे. माझ्याकडे चीज स्प्रेड होतं म्हणून मी ते घालते आहे. तुम्ही मॉझरेला किंवा चीज क्यूब ग्रेट करून काहीही कसंही घालू शकता, पर्सनल चॉईस आहे. आता बनवूया आपले Mini pizza. तर त्यासाठी पॅनमध्ये हलकंसं तेल घ्या किंवा बटर घेऊ शकता. जे बॅटर आपण तयार केलेलं आहे ते फक्त या प्रकारे हलक्या हाताने पसरून घ्यायचं आहे. पातळ किंवा जाड तुमच्यावर आहे, काही फरक पडणार नाही आहे, कारण मूगडाळ आहे, पटकन शिजते. आणि वरती जे आपण तयार केलेलं स्टफिंग आहे ते पसरून घ्यायचं आहे. बस एवढंच करायचं आहे. आता फक्त झाकण देऊन पाच ते सात मिनटं लो ते मीडियम फ्लेमवर आपल्याला वाफवून घ्यायचे, म्हणजे शिजवायचे आहेत इन शॉर्ट. आता खालून मस्त असं क्रिस्पी होईसपर्यंत, हलकासा रंग बदलेपर्यंत ठेवायचं आहे. आणि ह्या प्रकारे आपले मूग डाळीचे Mini pizza तयार झालेले आहेत.
आता संध्याकाळची छोटी भूक असो, मुलांना काहीतरी वेगळं खायचं असेल आणि हेल्दीसुद्धा तुम्हाला द्यायचं असेल तर असे Mini pizza तुम्ही बनवून देऊ शकता. सॉससोबत सर्व करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करायला बाकी विसरू नका आणि पाहत राहा Simply Swadisht. Video संपूर्ण पाहिल्याबद्दल thank you.